Audio Jungle. Audio Jungle.
आज मुरबाड शहरात माजी नगराध्यक्ष, विद्यमान नगरसेवक तथा स्वर्गवासी धर्मवीर आनंद दिघे युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामभाऊ दूधाळे यांच्या दहीहंडी उत्सवाची धूम पाहावयास मिळाली. नगरपंचायतीच्या खुल्या नाट्यगृहात पार पडलेल्या स्वर्गवासी धर्मवीर मानाची दहीहंडी उत्सवाला भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे यांनी हजेरी लावून गोविंद पथकाला शुभेच्छा दिल्या. तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपयांचे बक्षीस असणाऱ्या धर्मवीर मानाची दहीहंडी जय गावदेव गोविंद पथक वेहेरेवाडी येथील आदिवासी तरुणांनी फोडून भव्य चषकाचे मानकरी ठरले.
ये मटकी तोड रे. ये मटकी तोड रे.
गेल्या सोळा वर्षे या या दहीहंडीला आता सोळा वर्षे पूर्ण होत आहेत. हा उत्साह खऱ्या अर्थानं करण्याची जी ऊर्जा जी येते ती माझ्या सर्व सहकार्यांमुळे येते. तर एक माणूस कुठलाच हा कार्यक्रम करू शकत नाही. त्यांच्या ताकदीमुळं, त्यांच्या जोरामुळं आज मी सोळा वर्ष या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम या ठिकाणी करू शकलो. ही दहीहंडी करत असताना सन्माननीय आमदार साहेब आपले असतील, खासदार साहेब असतील, यांची देखील ऊर्जा आम्हा सर्वांसाठी महत्त्वाची असते. आम्ही काहीतरी शहरासाठी करावं ही मनापासून आमची इच्छा असते. हा गोविंद पथक म्हणजे आमचा मुरबाडचा एक भावनिकतेचा विषय आहे. मुरबाडकरांना काहीतरी द्यायला पाहिजे, मुरबाडकरांना काहीतरी आनंद दिला पाहिजे, म्हणून आम्ही हा गोविंदा उत्सव आम्ही या ठिकाणी मोठा थाटामाटाने या ठिकाणी साजरा करतोय. मगाशीच मी सर्व गोविंद पथकांना सांगितलंय, याच्याही पेक्षा चांगला गोविंद पथकाचा उत्साह पुढच्या वर्षी आपल्याला पाहायला भेटेल. त्याचं प्राईज देखील मी आज पथकांना सांगतो की एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये प्राईज असेल. चांगले चांगले कलाकार असतील आणि मुरबाडकरांना मनोरंजनमध्ये आम्ही धर्मवीर प्रतिष्ठानचे सदस्य या ठिकाणी कुठेही कमी पडणार नाही, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. आणि या गोकुलाष्टमीच्या दिनानिमित्त तुम्हाला पत्रकारांना या ठिकाणी शुभेच्छा येतो आणि माझ्या सहकार्यांना देतो, मुरबाडकरांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
भाऊ, एकंदरीत किती पथकांनी या ठिकाणी हजेरी लावली?
या ठिकाणी साता साधारण मागच्या वर्षीपेक्षा यावेळेस तीन प-, पथक या ठिकाणी वाढलेले आहेत. पंधरा पथकांचा या ठिकाणी सहभाग झालेला आहे. त्यात विजेता पथक जो आहे तो वेरेकर आहे. वेरेच्या वाडीचा आपला जो आदिवासी पथक आहे त्यांनी या ठिकाणी चांगले सात तर लावून या ठिकाणी बक्षीस घेतलेलं आहे. त्यांना देखील आम्ही या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
या ठिकाणी भिवंडीचे खासदार अं, बाळ्यामामा म्हात्रे यांनी सुद्धा भेट देऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याबद्दल काय?
मामांचा तर आशीर्वाद या ठिकाणी असतोच, परंतु साहेबांचा देखील आपला आशीर्वाद आपल्याला फोनद्वारे भेटलेला आहे. बदलापूरची काही कारणास्तव घटना घटना झाल्यामुळे सन्माननीय आमदार साहेब या ठिकाणी आपले उपस्थित राहू शकले नाही, परंतु त्यांच्या शुभेच्छा, अ, राजेशदादा पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पोहोचलेल्या आहेत. लोक चुकीचं राजकारण या ठिकाणी करू नये, त्यामुळे थोडी सावधगिरी घेऊन या ठिकाणी साहेब या ठिकाणी आले नाही.
भविष्यामध्ये तुम्ही अ, दहीहंडी जे पथक आहे त्यांच्यासाठी काय विम्याचं कवच असणार आहे का तुमच्या मार्फत?
काय सोयी सुविधा आहे?
नक्कीच आमच्या सहकाऱ्यांशी आम्ही या ठिकाणी चर्चा केलेली आहे की सर्वात प्रथम आपण मुरबाड तालुक्यातलं हे दहीहंडी पथक या ठिकाणी रजिस्ट्रेशन करूया, जेणेकरून या पथकाद्वारे गोविंदांना आपण इन्शुरन्स देऊ शकतो, सेफ्टी देऊ शकतो. आता तुम्ही या ठिकाणी बघितलं असेल क्रेनद्वारे की आपण जो वरच्या थराचा जो गोविंद आहे त्याला कशा प्रकारे आमच्या मानवलीच्या ज्या, अ, सहकार्याने या ठिकाणी मदत केलेली आहे आम्हाला.